Hello guys, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. तुझं आपण मजेमध्येच आहे. सकाळी आत्ताच उठलो, जस्ट मी आता उठलो आणि डायरेक्टली कॅमेरा हातात धरला. म्हटलं मन हलकं करावं सकाळी तुमच्याशी बोलून. त्यासाठी म्हणजे मला समजत नाही आहे की असं पण असतं का? म्हणजे आपण इमॅजिन करतो ना ती गोष्ट की असं झालं पाहिजे, तर मला हसायला पण येतं आहे आणि सॅड पण वाटतं. हसायला याच्यासाठीच हसायला याच्यासाठी येतं की की क्लिअरच होत नाही कुठली गोष्ट जी आपण समोरच्याला बोलतो तर. आणि काय माझा एवढा काही विषय झाला नाही आहे, पण मी शेअर याच्यासाठी करतो की माझ्यासारखे जेवढे पोरं असतील किंवा त्यांनी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल त्यांचा विषय सांगतो मी तुम्हाला. तर त्याच्यात माझा पण होतो विषय, बट म्हणजे सगळं म्हणजे की एवढी क्रिटिकल कंडिशन होऊन जाते ना, ते क्रिटिकल म्हणजे खूपच क्रिटिकल कंडिशन होते की आपण जपता येत नाही. म्हणजे आमच्या पण खूप भांडणं होतात, खूप भांडणं होतात. आता तर अक्षरशः सांगू तुम्हाला मी का मीच बोललो रागामध्ये ब्लॉक कर, मग तिने पण मला डायरेक्टली ब्लॉक करून टाकलं. ते ब्लॉक केलं तर मला सॅड वाटलं. म्हणजे दोन तीन तास असं वाटलं यार नको बोलायला, केलं तर केलं ना, काय फरक पडतो. तो फरक पडतो. मला एवढं टेन्शन आलं होतं ना रात्री, काय सांगू तुम्हाला, खूप टेन्शन होतं, झोपच येत नव्हती, झोप येत नव्हती. इन्स्टाला पण मी लाईव्हला आलो होतो. सो म्हणजे वाटतं की नाही, पण असा आपला जीव अडकून राहतो ना खावलं त्याच्यात, आणि ते अडकणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण रागाच्या भरात आपण एखाद्याला लांब करतो आणि नंतर मग जी आठवण येते ना त्याच्याने ते प्रेम वाढतं. मला तर एवढी आठवण येते, एवढी आठवण येते ना <laughs> काय सांगू तुम्हाला, म्हणजे अशा डोळ्यात पाणी पण येतं आपल्या. असं नाही की समोरच्या पण व्यक्तीच्या येतं, समोर समोरचा पण जाम प्रेम करतो मला, बट तो इगो येतो ना मध्ये, इगो. आता इगो माझ्यामध्ये जास्त असेल, मी स्वतःलाच कधी पण समजतो की माझ्यात इगो, मला ॲटिट्यूड एक्स वाय झेड. मला ब्लॉक केलं ना तर मला असं मन तुटल्यासारखं झालं माहिती आहे. इथं थांबा, मी दाखवतो मला ब्लॉक केलं, तुम्हाला वाटेल खोटं खोटं असेल, खरंच ब्लॉक केलं मला. मला एवढं रडायला येत होतं ना काल. नाही, बट नंतर मग आपले जे जुने दिवस असतात ना ते आठवण करून स्वतःला सावरून घेतो. नाही, ती गोष्ट अशीच नॉर्मल आहे ती गोष्ट. पण नॉर माहीत नाही तुम्हाला काय वाटतं की नवरा बायकोचे भांडणं झाले तर ब्लॉक केलेलं, ब्लॉक केल्याने काय होतं, म्हणजे प्रेम वाढतं की प्रेम कमी होतं? मला कळत नाही आहे की काय करू आता.
Because माझे दोन नंबर होते, दोन नंबरवरून मी एका नंबरवर केलं. मी तर गुगल पेला बी मेसेज केला होता. काय झालं? काय नाही, मला समजत नाही आहे काय. सो मी म्हटलं की हा तुम्हाला शेअर करून मला या प्रश्नाचे उत्तर द्या की ब्लॉक करून प्रेम वाढतं की कमी होतं? हा तुमचा भाऊ हसतोय, म्हणजे मला ओळखतं त्यांना माहिती आहे की हसण्याच्या पाठी कारण काय असतं. ठीक आहे. सो मला एवढंच उत्तर द्या की बोलल्याने विषय क्लिअर होतो की ब्लॉक करून तो विषय क्लिअर होतो. ठीक आहे. सो नक्की कमेंट करून सांगा तुम्ही मला. ब्लॉग छोटाच काढतोय, नाही जास्त बोलतो आता.